नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीने शिमला मिरचीची व कांद्याची झटपट तयार होणारी भाजी बघणार आहेत. तुमचा जास्त वेळ न घेता चला करा रेसिपीला सुरुवात. दोन मोठे शिमला मिरची मध्यम आकारात कापून घेतले आहेत. तसेच दोन मोठे कांदे सुद्धा मध्यम आकारात कापून घेतले आहेत. आता या ठिकाणी एक चमच अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे आपण. कोथिंबीर, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे. शिमला आणि कांद्याला आपल्या मसाल्याची व्यवस्थित कोटिंग झालेली आहे. एका कढईमध्ये दोन चमच तेल घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेणार आहे. आपल्याला मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्यात, कच्चे राहता कामा नये, म्हणजे यांचा तिखटपणा भाजीमध्ये उतरणार नाही. यामध्ये आपण मगाशी जे कोटिंग करून ठेवलेले कांदा शिमला यामध्ये ॲड करून घेणार आहे. स्लो गॅस आपल्याला दोन मिनिटं भाजी अशीच हलवत राहायची आहे. चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे. आपल्याला गॅस हा स्लो ठेवायचा आहे. झाकण लावून एक पाच मिनिटं आपण भाजी शिजवून घेणार आहे. पाच मिनिटं झालेत, भाजी आपली शिजलेली आहे. आता आपण यामध्ये चार चमचे दही म्हणजे साधारण एक कप एवढी दही मी फेटून घेतलेली आहे आणि यामध्ये ॲड केलेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा नवनवीन रेसिपी बघता येईल. आपले सर्व साहित्य एकजीव झालेले आहेत. आता आपण याला दोन मिनिटं मंद आचेवर झाकून ठेवणार आहे. दोन मिनिटं झालेत, तयार आहे आपली शिमला कांदा मिरचीची भाजी. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, नुसतं भातासोबत सुद्धा खाऊ शकतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.